नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी नुकतीच एक गुड न्यूज म्हणजे आनंद वार्ता समोर आलेली आहे. भारतीय हवामान विभागानं 19 मे 2024ला मान्सूनचे अंदमानात आगमन झाले असल्याचे जाहीर केले आहे. विशेष म्हणजे 31 मेच्या सुमारास मान्सून केरळमध्ये येणार असा अंदाज आहे. 28 मे ते 3 जून या कालावधीत मान्सूनचे केरळात आगमन होण्याची दाट शक्यता असल्याचं हवामान खात्यानं सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा निश्चितपणे दिलासा ठरणार आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर आपल्या राज्यात 6 जून ते 9 जून या कालावधीमध्ये मान्सूनचे आगमन होणार असल्याचं म्हटलं गेलं आहे. म्हणजे याही वर्षी मान्सूनचे भारतात वेळेतच आगमन होणार अशी शक्यता हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे राज्यात गेल्या 10 ते 12 दिवसापासून मान्सून पूर्व पाऊस सुरू आहे, अर्थात हा अवकाळी. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. तथापि हा अवकाळी पाऊस ऊस पिकासाठी मात्र फायदेशीर ठरत असल्याचं म्हटलं जात आहे. याशिवाय अवकाळी पावसामुळे काही भागातील उष्णतेचे प्रमाण देखील कमी झालेले आहे. अवकाळी पावसामुळे उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला हा एक दिलासाच म्हटलं जात आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्याने आगामी 5 दिवस, लक्षात घ्या मित्रांनो, आगामी 5 दिवस महाराष्ट्रात वादळी पाऊस सुरूच राहणार असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. आगामी 5 दिवस महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाऊस बरसणार आहे, तर काही ठिकाणी मात्र उष्णतेची लाट येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार याशिवाय दक्षिण कोकणात देखील पाऊस होणार आहे असा अंदाज आहे. आज म्हणजे 21 मे रोजी विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर वगळता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक या जिल्ह्यात आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. बुधवारी आणि गुरुवारी देखील मराठवाडा आणि विदर्भातील काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मित्रांनो, नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.